लक्ष्मी प्राप्तीसाठी स्वामींचे महत्वाचे नियम व उपाय सकाळची सुरुवात सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि देवपूजा करावी घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी घर स्वच्छ ठेवावे संध्याकाळचा नियम तिन्ही सांजेला तुपाचा दिवा लावावा यावेळी घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवावा आर्थिक स्थिती घरा घरातून बाहेर पडताना खिशात काहीतरी पैसे असावेत रिकाम्या खिशाने बाहेर पडू नये तिजोरी कपाट तिजोरी किंवा कपाटात भंगार जुनी कप का कागदपत्रे ठेवू नयेत कपाटात एक तरी कवडी किंवा पैसे ठेवावेत ज्यामुळे पैशाचा ओघ कायम राहतो दान व सेवा दररोज कबूतरांना चणे किंवा फुटाने खाऊ घालणे आणि गाईची पूजा गोग्रास देणे लक्ष्मीला आकर्षित करते पैसे उधार देणे संध्याकाळ नंतर कोणालाही उधार पैसे तेल दही किंवा मीठ देऊ नये